नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. राज्यातील महायुती सरकारने विशेष अधिवेशन बोलावून मराठा आरक्षणाचे विधेयक मंजूर केले. मात्र हे आरक्षण कोर्टात टिकेल की नाही याबाबत शंका कुशंका व्यक्त केली जात होती. मराठा आंदोलनाचे नेते Manoj Jarange Patil, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी याबाबत भाष्य केले. मात्र मराठा समाजाचा कानोसा घेतला असता हे आरक्षण कोर्टात टिकणारच अशी भावना आता व्यक्त केली जाते. याचं मुख्य कारण म्हणजे मराठा आरक्षणाचे विधेयक तयार करण्यामागे मुख्य भूमिका देवेंद्र फडणवीस यांनी बजावली आहे, कारण त्यांना यापूर्वीच्या कोर्टातील लढाईचा अनुभव आहे. उच्च न्यायालयात आरक्षणाची केस आली तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी अक्षरशः रात्र जागवीत कायदेतज्ञांशी सल्लामसलती केल्या होत्या. संपूर्ण कायदेशीर कौशल्य पणाला लावलं होतं. मराठा आरक्षण विधेयक मंजूर झाल्यानंतर पत्रकारांशी बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समोर मराठा आरक्षण देणारच अशी शपथ घेतली होती. मुख्यमंत्र्यांची शपथ पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वांनी कौशल्य पणाला लावलंय. मराठा आरक्षण विधेयक मांडताना देवेंद्र फडणवीस यांनी मुख्य केलंय तरी काय? तर मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार अठरा सालच्या हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मराठा आरक्षण मंजूर केलं. फेब्रुवारी ते मार्च दोन हजार एकोणवीस दरम्यान मुंबई हायकोर्टात मराठा आरक्षणावर नियमित सुनावणी सुरू झाली. त्यावेळी न्यायमूर्ती गायकवाड आयोगाचा अहवाल महत्त्वाचा ठरला. सत्तावीस जून दोन हजार एकोणवीस रोजी मुंबई हायकोर्टात या खटल्यात अंतिम निकाल जाहीर झाला आणि त्यात मराठा आरक्षणाचा निर्णय वैध ठरवला गेला होता. मात्र त्यानंतर हा विषय सर्वोच्च न्यायालयात गेला. अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणवीस रोजी राज्यात सत्तांतर होऊन उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. देवेंद्र फडणवीस यांनी आरक्षण तर दिलंच होतं, पण उच्च न्यायालयात आरक्षणाची बाजू बळकटही केली होती. त्याच मार्गावर ठाकरे सरकारने काम केलं असतं तरीही सर्वोच्च न्यायालयात मराठा आरक्षण टिकलं असतं. पण देवेंद्र फडणवीसांना मराठा आरक्षणाचं श्रेय मिळू नये म्हणून ठाकरे सरकारने स्वतःची बाजू न्यायालयात दुबळी केली. ऐन सुनावणीच्या वेळी सरकारला वकील मिळत नव्हते. गायकवाड समितीचा अहवाल सादर करताना त्यातील आरक्षणाच्या बाजूचे आणि विरोधातील मत मांडणाऱ्या सोळाशे पानांच्या अहवालाचा इंग्रजी अनुवादही केला नाही आणि तो न्यायालयापुढे मांडलाही नाही. खरं तर हाच मराठा आरक्षणाच्या बाजूचा सर्वात भक्कम पुरावा होता. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने आरक्षण रद्द केलं.